कागदी बॉन्डची झंझट संपली. आजपासून राज्यात e-Bond. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्त्वाचा निर्णय. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी इतर मंत्र्यांपेक्षा अत्यंत उजवी कामगिरी बजावली आहे. पाणंद मुक्ती असो किंवा काही जमिनीचे हिस्से वाटप मोजणीचे शुल्क असो, कमी करण्याचे धाडस निर्णय त्यांनी घेतला आहे. इतरही अनेक योजना त्यांनी आणल्या आहेत. त्यांच्या या कामाच्या धडाक्याचे राज्यात कौतुक होत आहे. आपल्या कामातून वेगळी छाप टाकण्यात ते बेमालूमपणे यशस्वी झालेले आहेत. आता त्यांनी कागदी बॉन्ड हद्दपार केलेले आहे. त्या जागी आजपासून महाराष्ट्रात इलेक्ट्रॉनिक बॉन्डची सुरुवात करण्यात आलेली आहे. आयातदार आणि निर्यातदारांना त्यामुळे मोठा दिलासा मिळतो आहे. राज्यात आजपासून इलेक्ट्रॉनिक बॉन्डची सुरुवात झालेली आहे. कस्टम अधिकाऱ्यांकडून तात्काळ पडताळणीमुळे फसवणुकीसही आळा बसणार आहे. आधीच्या बॉन्डमध्ये इलेक्ट्रॉनिक पद्धतीने बदल किंवा रक्कम वाढ करणे शक्य होणार आहे. कस्टम अधिकारी आणि ग्राहकांच्या ई स्वाक्षरीमुळे व्यवहार अधिक सुरक्षित आणि पारदर्शक होणार आहेत.
तर नोंदणी महानिरीक्षकाच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारचं कस्टम डिपार्टमेंट यांच्या वतीने एकल अनुबंध ई-स्टॅम्प, e-Bond प्रणाली आजपासनं राज्यामध्ये लागू झालेली आहे. माननीय केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनजी, माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis जी यांनी आपलं राज्य जे या प्रणालीवर नव्हतं आणि आजपासून आपलं राज्य आता ई बॉन्डवर आलेलं आहे. ही ऑनलाईन पेमेंट व्यवस्था आहे आणि NESL आणि NIC यांच्या माध्यमातनं, त्यांच्या योगदानातनं आमचे नोंदणी महानिरीक्षक आणि कस्टम विभाग या यंत्रणेने अत्यंत फास्ट 20 दिवसामध्ये ही प्रणाली डेव्हलप केलेली आहे. आता या ठिकाणी आमचे कस्टमचे ऑफिसर्सनी सांगितलं की किमान 50,000 डॉक्युमेंट्स, ज्या डॉक्युमेंटला e-Bond नसल्यामुळं देशातल्या इतर राज्याचे e-Bond वापरायचे, कारण ई बॉन्डवर ही प्रक्रिया आहे. e-Bond कुठलाही घेऊ शकतो आपण, राज्याच्या इतर राज्याचे e-Bond वापरू शकतो. महाराष्ट्राचे e-Bond नसल्यामुळं इतर राज्याचे e-Bond वापरायचे आणि 50,000च्या वर डॉक्युमेंटचं नुकसान हे महाराष्ट्र राज्याला व्हायचं. आता मात्र आपला e-Bond आल्यामुळं आता आमचे IGR Binwade, आमचे SCS Kharge साहेब, या ठिकाणी आशिष जयस्वालजी राज्यमंत्री फायनान्स आहे आणि या ठिकाणी आमचे कस्टमचे आमचे अधिकारी आहे. तर या e-Bond प्रणालीमुळं आता 50,000 डॉक्युमेंट्स या सिस्टीममध्ये आता ई बॉन्डवर राहणार आहे.
या ठिकाणी ई स्वाक्षरी असणार आहे आणि जसं आयातदार, निर्यातदार आणि आमचे कस्टम अधिकारी असा डिजिटल स्वाक्षरीच्या माध्यमातून e-Bond चालणार आहे. कागदपत्र संपल्यामुळं पर्यावरण आणि किफायतदार, पर्यावरणपूरक, कारण कागदच आता नसणार आहे, e-Bond असणार आहे. त्यामुळं एक कागद छपाई, स्टॅम्प पेपर छपाई ही या ठिकाणी वाचणार आहे. रिअल टाईम पडताळणी होईल, कारण जेव्हा e-Bond असतं तर रिअल टाईम पडताळणी होत असतं, ऑनलाईन पडताळणी होत असतं. त्यामुळं एवढं कागदोपत्री रेकॉर्ड पाहण्यापेक्षा एक मिनिटात आपण कुठलाही e-Bond पाहू शकतो, करार पाहू शकतो. या ठिकाणी ही अत्यंत सुविधाजनक प्रक्रिया आहे आणि प्रणाली आहे आणि खरं तर सीमाशुल्क गतिमान होईल, व्यवसाय सुलभ होईल. शासनाच्या डिजिटल इंडियाचा जो आपला माननीय प्रधानमंत्री महोदयांचा जो मानस आहे, माननीय मोदींचा, की is of doing business झालं पाहिजे, डिजिटल इंडियामध्ये क्रांती झाली पाहिजे. तर महाराष्ट्राने आज एक पाऊल पुढे घेत आमच्या अप्पर मुख्य सचिव श्री विकास खारगे, श्री बिनवडे, आमचे सर्व कस्टमचे उच्चस्तरीय अधिकारी यांनी यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला. मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या e-Bondच्या माध्यमातून 50,000 व्यापारी आणि आयात निर्यात करणाऱ्या या वर्गाला एक मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. यातनं या राज्याला अधिक पारदर्शकता येण्याकरता जे माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, गतिमान सरकार, पारदर्शी सरकार आणि लोकाभिमुख सरकार, या भूमिकेतनं आम्ही पुढे जातो आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.